NaviMumbai हे Maharashtra तील सर्वात नियोजनबद्ध शहर. चौपदरी रस्ते, गार्डन, पायाभूत सुविधा यासाठी प्रसिद्ध. पण इथलं राजकारणही तितकंच रंगतदार आहे. इथल्या राजकारणाची सूत्र नेहमीच गणेश नाईक यांच्या हातात राहिली. गेली अनेक दशकं नवी मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असणाऱ्या गणेश नाईकांचं सिंहासन अस्थिर करण्याचा विडा EknathShinde यांनी उचललाय. पण खरंच हे काम एवढं सोपं आहे का? आतापर्यंत EknathShinde यांनी कुठले डावपेच त्यासाठी टाकले? त्यांच्या गळाला नाईकांच्या तळ्यातले कुठले मासे लागलेत? त्यामुळे इथलं राजकारण कुठल्या दिशेने जाणार याचाच आजच्या व्हिडिओत आढावा घेणार आहोत. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई शहराला लागून असलेल्या नवी मुंबईत वेगानं विकास होतोय. त्यामुळे NaviMumbai देखील श्रीमंत महापालिकेच्या यादीमध्ये समाविष्ट झाली आहे. पालिकेचं बजेट वर्षागणिक वाढत असून विकासाची गंगा वेगाने प्रवाही राहिल्यामुळे वास्तव्यासाठी लोक या शहराला अधिक पसंती देतात. NaviMumbai महापालिकेत एकूण एकशे बावीस नगरसेवक असून एकूण एक्केचाळीस प्रभाग आहेत. या महापालिकेत तीन सदस्यीय प्रभाग चाळीस आहेत, तर दोन सदस्यीय प्रभाग एक आहे. सध्या NaviMumbai महापालिकेत भाजपची सत्ता आहे, म्हणजेच गणेश नाईकांची सत्ता. गणेश नाईक हे नवी मुंबईचे अनभिषिक्त सम्राट मानले जातात. बाळासाहेबांचा सच्चा कार्यकर्ते समजले जाणारे गणेश नाईक यांनी शिवसेनेच्या पहिल्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळवलं होतं, ते त्यांच्या ताकदीमुळेच. नव्या मुंबईत शिवसेना त्यांनी बांधली, टिकवली आणि वाढवली. मात्र ती वाढवत असताना वेगवेगळे समाजघटक स्वतःभोवती कसे जोडले जातील याची त्यांनी काळजी घेतली. NaviMumbai आणि ठाणे या भागात गणेश नाईक यांचं नेतृत्व सिद्ध झालं. सतरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी NaviMumbai महानगरपालिका स्थापन झाली. तेव्हापासून NaviMumbai महापालिकेवर गणेश नाईक यांची एक हाती सत्ता आहे. मात्र शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची मर्जी खप्पा झाल्यानंतर ते शिवसेनेतून बाहेर पडले. त्यांनी शरद पवार यांच्या छत्रछायेत राजकारण सुरू केलं. त्याच छायेत त्यांनी आपलं साम्राज्य अधिक मजबूत केलं. त्यामुळेच जेव्हा एन सी पी स्थापन झाली तेव्हा शरद पवारांनी भरभरून दिलं. एकेकाळी गणेश नाईक हे मंत्री होते, तर त्यांचा मुलगा खासदार आणि पुतण्या महापौर अशी सत्तेची सगळी पदं त्यांच्या घरात एकवटली होती. त्यांनी आपलं सत्तास्थान अधिक मजबूत केलं. जेव्हा दोन हजार चौदा मध्ये भाजपाची सत्ता राज्यात आली त्यानंतरही गणेश नाईक काही काळ पवारांसोबत होते. मात्र आपलं साम्राज्य टिकवायचं असेल तर मात्र भाजपसोबत जायला हवं हे त्यांनी हेरलं. त्यातूनच ते भाजपसोबत गेले. त्यांची पारंपरिक विरोधक मंदा म्हात्रेही भाजपमध्ये गेल्या. त्यांच्या विरोधात त्यांनी वेगवेगळ्या पातळीवर नाकेबंदी करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मंदा म्हात्रे आमदार तर झाल्या, पण नाईकांचं प्रस्थ काही कमी झालं नाही. आता त्यांच्या सत्ता साम्राज्याला धक्का बसेल की काय असं वातावरण तयार झालंय ते EknathShinde यांच्या एंट्रीनं. EknathShinde मुख्यमंत्री झाले आणि गणेश नाईकांच्या साम्राज्याला सुरुंग लावण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यामुळेच मुख्यमंत्री जरी शिंदे होते तरीही जाहीरपणाने गणेश नाईक आमचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशी वक्तव्य करत होते. EknathShinde यांचा स्वभाव थेट आव्हान देण्याचा नाही, त्यामुळे त्यांनी त्यांच्या विरोधात आवाज उठवण्यापेक्षा नाईकांच्या सत्तेला हादरे द्यायला शांतपणे सुरुवात केली. दोन हजार एकवीस मध्ये चौदा माजी नगरसेवक, दोन हजार बावीस मध्ये नाईकांचे समर्थक तीन नगरसेवक त्यांच्यापासून फोडले आणि त्यांना निधी देऊन आपलंसं केलं. त्यात दोन मोठी नावं होती, विजय चौगुले आणि विजय नाहटा. नाईकांचं खच्चीकरण करण्यात EknathShinde यांनी अनेक पावलं उचलली. त्यामुळे चवताळलेल्या गणेश नाईकांनी EknathShinde यांच्या ठाण्यात जाऊन रावणाच्या अहंकाराचं दहन करावं लागेल अशी गर्जना केली. त्याशिवाय जर महायुतीचा धर्म पाळणार नसतील तर त्या विरोधात आपण ठामपणे उभं राहू असं जाहीर आवाहनही कार्यकर्त्यांच्या बैठकीत केलं. हा संघर्ष वाढू लागला. EknathShinde यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची सूत्र असताना नवी मुंबईत महापालिका हद्दीत समाविष्ट करण्यात आलेल्या कल्याण तालुक्यातील चौदा गावांचा मुद्दा महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा तापण्याची चिन्ह आहेत. मागील पंधरा ते वीस वर्षाच्या कालावधीत नागरी सुविधांअभावी काही गावांचा विकास झालेला नाही असा नागरिकांचा आरोप आहे. आता या मुद्द्यावरून भाजपा आणि शिंदे सेनेमध्ये वाद निर्माण झालाय. महापालिकेच्या निवडणुकांची तयारी सुरू झाल्याने वनमंत्री गणेश नाईक आणि उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्यामध्ये नव्या वादाला तोंड फुटलंय. EknathShinde यांना आता ठाणे महानगरपालिकेतील सत्तेसोबत navimumbai महापालिका सुद्धा काबीज करायची आहे. त्यामुळे त्यांनी आपली रणनीती आखायला सुरुवात केली आहे. आता नवी मुंबईतल्या प्रभाग रचनेच्या पुनर्रचनेनंतर गणेश नाईकांचा प्रभाव असणारे मतदारसंघ फोडले गेल्याचा आरोप सुरू झालाय. नव्या प्रभागांमुळे नाईकांच्या पाठीराख्या मतदारांमध्ये फूट पडल्यावर त्यांचं खच्चीकरण करणं सोपं जाईल हा होरा त्यामागे शिंदेंचा आहे. navimumbai महानगरपालिकेचं राजकारण हे फक्त सत्तेसाठीची चढाओढ नाही, शहराच्या भविष्यासाठीचा मार्ग ठरवणारी प्रक्रिया आहे. आगामी महापालिकेच्या निवडणुका, प्रकल्प आणि नेत्यांच्या हालचाली नवी मुंबईचा चेहरा मोहरा बदलू शकतात.
KayChalalay?